नमस्ते सर्वांना, कसे आहात? आशा करते चांगलेच असाल. तुमचे या चॅनेलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. तर आज मी तुम्हाला छान अशी एक रेसिपी दाखवणार आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही आधीच सबस्क्राईब असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा. चला मग आज आपण बनवूया एकदम छान अशी रेसिपी जे घरच्या साहित्यात बनणार आहे. चला वेळ न घालवता मी तुम्हाला दाखवते. चला तर मग आज आपण दीपावलीसाठी छान अशी करंजी बनवणार आहोत, त्याचीच मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सर्वात आधी मी एक गिलास मैदा छान चाळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मी आधी चाळून ठेवला होता, तो एक गिलास मैदा घेतलेला आहे. त्यानंतर आता यामध्ये छोटी वाटी मी रवा टाकत आहे. अगदी झिरो साईजचा हा रवा आहे. या रव्याला आता या मैद्यामध्ये आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. रव्यामुळं आपली जी करंजी आहे ना ती एक महिना छान ठुसूळ राहते, त्यामुळं रवा यूज करायचा करंजीमध्ये. थोडंसं चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि यावरती मी आता कडकडीत तुपाचं मोहन टाकलेलं आहे. 2 चम्मच तूप मी छान गरम कडकडीत केलं आणि ते मोहन मी या पिठामध्ये मिक्स टाकून दिलेलं आहे आणि छान आता याला मिक्स करून घेत आहे. चम्मच मी साईडला ठेवते कारण तूप थंड झालेलं आहे. हातानंच या तुपाला मी या पिठामध्ये छान असं मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मोहन टाकल्यामुळं एकदम असली खुसखुशीत आपली ही करंजी होणार आहे. त्यानंतर यामध्ये आता मी थोडं थोडं पाणी टाकून या पिठाला छान मळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असा पांढरा शुभ्र आपला गोळा तयार आहे पिठाचा. हे बघा छान मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता मी याला झाकण ठेवून साईडला ठेवून देते. त्यानंतर जे मध्ये भरणारा आपल्याला सारण तयार करायचं आहे तो सारण मी तोपर्यंत तयार करून घेते आणि या पिठाला मी साईडला ठेवून देते. तर सर्वात आधी मी कढई गॅसवरती ठेवलेली आहे. एक मोठी वाटी खोबरं खिसून घेतलेलं आहे. ते आता गॅसवरती छान आपल्याला मीडियम साईजवर भाजून घ्यायचं आहे. गॅसला फुल करायचं नाही, नाहीतर ते करपून जातं. मीडियम साईज ठेवायचं आणि या स्टेपपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान आता खोबरं भाजलेलं आहे. एका टोपल्यामध्ये मी काढून घेणार आहे. जास्त जर भाजलं तर ते करपून जाईल म्हणून आता इथे थांबून मी हे सर्व काढून घेणार आहे. कढई गरम आहे, यामध्येच मी आता ड्रायफ्रूट भाजून घेणार आहे. तर सर्वात आधी 2 चम्मच मी तूप टाकून घेते. या तुपामध्ये मी ड्रायफ्रूट छानसे भाजून घेणार आहे. काजू आणि बदाम छान काप केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. यामध्ये तुम्ही अजून काही ड्रायफ्रूट ॲड करू शकता, मनुके वगैरे तुम्हाला जर आवडत असलं तर, कारण यामुळे खूप छान चव येणार आहे करंजीला. छान मी याला भाजून घेतलेलं आहे आणि जे खोबरं आहे ना त्यावरतीच हे ड्रायफ्रूट टाकून दिलेलं आहे. जे खाली तूप उरलेलं आहे ना त्यामध्येच मी आता अर्धी वाटी झिरो साईजचा रवा भाजून घेणार आहे. रव्यामुळं सारणाला खूप छान चव येते. नेहमी करंजी बनवते वेळेस आपण झिरो साईजचाच रवा वापरायचा, कारण यामुळं खरंच खूप छान चव येते करंजीला. एकदम छोटा रवा असतो तो, जर मोठा रवा यूज केला तर ते टचटच लागतं, त्यामुळं जर मोठा रवा असेल तर तुम्ही मिक्सरला त्याला बारीक करून मग त्याचा उपयोग करा. एकदम छान रवा भाजलेला आहे. हे बघा गव्हाळ कलर आलेला आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि पूर्ण रवा मी आता त्या टोपल्यामध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर ते मी बाजूला ठेवलेलं आहे. आता अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि यामध्ये थोडीशी इलायची टाकून हे मिक्सरमध्ये एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. साखरेची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. चला तर मग एकदम बारीक असं मी मिक्सरमध्ये काढून घेतलेली आहे साखर, पावडरच झालेली आहे. आता हे जे पावडर आहे ना आपल्याला त्या सामग्रीमध्ये मिक्स करायची आहे. जे आपण आता खोबरं, रवा, ड्रायफ्रूट भाजून घेतलो का नाही त्यामध्येच ही साखर मी टाकून देणार आहे, पिठी साखर. आणि छान आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये हे जे सारण आहे ना तुम्ही एक महिना डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला करंजी बनवायची आहे तेव्हा याचा यूज करू शकता, याला काहीच होत नाही. त्यानंतर मी पीठ घेते आणि याचे आता छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. जेवढी आपल्याला लाटी लाटायची आहे ना तेवढ्या प्रमाणामध्ये आपण पिठाचे गोळे बनवून साईडला ठेवून द्यायचं, म्हणजे सोपं जातं. त्यानंतर एक छोटा पिठाचा गोळा घेऊन लाटी मी लाटून घेणार आहे. लाटी लाटून घेते वेळेस जास्त पातळ किंवा जास्त जाड ठेवायचं नाही, मीडियम साईजचीच लाटी लाटून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे साचा नसेल तर एखाद्या डब्याचं झाकण घेऊन तुम्ही सेम आकार येण्यासाठी या लाटीवरती याला आकार पाडून घ्या. जर तुमच्याकडे साचा असेल तर तुम्ही असंच याला लाटून घेऊ शकता, छान व्यवस्थित येते. माझ्याकडे साचा होता म्हणून मी हातावरतीच याला लाटीला लाटून घेतलेला आहे. आता या साच्यावरती या लाटीला ठेवून देणार आहे. असं याला खोल करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये आपल्याला गरा भरायचा आहे. तर यामध्ये मी 1.5 चम्मच गरा भरून घेणार आहे. छान भरून घ्यायचं म्हणजे ते खाते वेळेस एकदम छान भरून लागते आपल्याला. त्यानंतर आता याला मी साईडनं पाणी लावून घेणार आहे. पाण्याऐवजी तुम्ही याला दूध पण यूज करू शकता, पण मी पाण्याचाच यूज केलेला आहे. त्यानंतर ही लाटी आहे ना असं यावरती याला झाकून द्यायचं आणि हातानं असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे जे डिझाईन आहे ना ते छान व्यवस्थित निघली जाते. जर आपसच आपण झाकण लावून जर काढलो तर मग ते डिझाईन व्यवस्थित निघत नाही, त्यामुळे थोडंसं हातानं प्रेस करायचं. त्यानंतर झाकण ठेवून त्याला असं कट करून घ्यायचं, एकदम इझी निघते. तुम्ही बघू शकता एकदम छान झालेली आहे आणि व्यवस्थित चिटकून बसते हाताने जर आपण प्रेस केलं तर. तरी पण अजून हातानं आपण याला प्रेस करून घ्यायचं. जेव्हा आपण याला तेलात टाकतो ना तेव्हा ते फुटण्याची शक्यता असतं, त्यामुळं हाताने याला प्रेस करायचं. हे असंच करून सर्व मी करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल गरम होईपर्यंत मी छान सर्व करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. तेल गरम झालेलं आहे. आता एक एक करून मी यामध्ये सोडणार आहे. सुरुवातीला 4 टाकते, छान याला आता तळून घेते. गॅस जास्त फुल करायचा नाही, मीडियम साईजवरच गॅस ठेवायचा. जर गॅस फुल राहिला तर ते व्यवस्थित तळली जाणार नाही, पूर्ण आपली करंजी आहे ती लाल पडते, मग आतमधून जे आहे ना ते छान व्यवस्थित तळली जाणार नाही. त्यामुळं गॅस नेहमी मीडियम ठेवूनच आपल्याला करंजी तळून घ्यायचं आहे आणि एकदम खुसखुशीत होते. मीडियम साईजवर तुम्ही गॅस ठेवून जर करंजी तळून घेतलो तर, त्यामुळं गॅस मीडियम साईजवर ठेवायचं. छान आता करंजी दोन्ही साईडनं मी तळून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम छान झालेली आहे, गव्हाळ कलर आलेला आहे. याला मी साईडला काढून घेते. असेच करून मी सर्व करंज्या तळून घेतलेल्या आहेत. सर्व घणे मी तळून घेते आणि एका परातीमध्ये मी याला काढून घेणार आहे. अजिबात तेलकट वगैरे काहीच झालेलं नाही, तुम्ही बघू शकता. तेलामध्ये वगैरे कुठंच आपली करंजी फुटलेली नाहीत. मी सर्व करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. हे बघा एवढ्या करंज्या झालेल्या आहेत. मस्त आता खुशखुशीत आपली करंजी तयार आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला ही करंजीची रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि हो, चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल ना, चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब असतं चॅनेलला लाईक शेअर करायला विसरू नका. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा. Bye bye.